व्हायरल व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर 10 फूट उंच पेरूच्या झाडावर चढताना दिसत आहे. पण हा भयंकर अजगर ज्या प्रकारे माणसाच्या उंची इतका उभा राहतो आणि झाडाची फांदी पकडतो, ते दृश्य पाहताना फारच भयावह वाटतं. या दृश्यानं तिथं उपस्थित ग्रामस्थांनाही आश्चर्य वाटले. तुम्ही आतापर्यंत जमिनीवर रेंगाळणारे साप, अजगर कधी कधी फणा काढून काही उंचीपर्यंत उभे राहताना पाहिले असतील, पण जड आणि महाकाय शरीर असलेल्या अजगरानं असं करणं फार अवघड वाटतं. पण व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तसेच दृश्य पाहायला मिळालंय, जिथं एक महाकाय अजगर झाडाच्या उंची इतकं आपलं शरीर वर करतो आणि उभा राहतो. यानंतर हळूहळू तो झाडावर चढू लागतो. झाडावर चढताच तो आणखी वरवर जाण्याचा प्रयत्न करतो. झाडाची उंची सुमारे 10 ते 12 फूट असेल. याच झाडावर उभा राहून चक्क महाकाय अजगर चढत आहे. अजगर झाडावर चढत असताना त्याचे बाकीचे महाकाय शरीर झाडाच्या खाली लटकताना दिसतंय. हे दृश्य पाहून लोकांना आपल्या डोळ्यावर विश्वास ठेवणं कठीण जात आहे. अजगराचा हा भयावह व्हिडिओ IFS अधिकारी सुशांत नंदा यांनी त्यांच्या एक्स हँडल @SushantNanda3 वरून शेअर केलाय, ज्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलंय की भारतातील जंगलात आणखी एक दिवस एक साप इतका प्रचंड मोठा अजगर दिसला, इतका मोठा की त्याच्या नावावर एक रेकॉर्ड दाखल झालाय.